नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे Sarkari naukri page YouTube चॅनलवरती. महाराष्ट्र शासनातर्फे अजून एक भरती आलेली आहे. राजश्री छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय विद्यालय कोल्हापूर, गट ड पदाची ही भरती आलेली आहे. तकरीबन 102 पदे, विविध पदे आहेत. यामध्ये कक्षसेवक रुग्णालय यासाठी 56 पदे सर्वात जास्तीत जास्त पदे आहेत. 9/1/2025चे नवीन परिपत्रक आले आहे. त्यानुसार ऑनलाईन अर्ज करण्यास सुरुवात झाली आहे. ऑनलाईन अर्ज करण्याची तारीख 11/1/2025 ते 31/1/2025पर्यंत राहणार आहे. ऑनलाईन परीक्षा शुल्क भरण्याची तारीख 31/1/2025पर्यंत आहे. ऑनलाईन प्रवेश पत्र उपलब्ध होईल परीक्षेच्या 10 दिवस आधी. यासाठी या फॉर्मसाठी परीक्षा शुल्क हे खुल्या प्रवर्गासाठी 1000 व राखीव प्रवर्गासाठी 900 रुपये आहे. माजी सैनिकासाठी फी आकारली जाणार नाही. पॅटर्न हा मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, 25-25 प्रश्न व 50 गुणासाठी राहणार आहे. एकूण गुण 200 व 100 प्रश्न राहणार आहेत. वयाची अट याप्रमाणे राहील. सर्वसाधारण 18 ते 38 वर्षापर्यंत वयाची अट आहे. तरी विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यावा व या PDF आपणास टेलिग्राम चॅनलवरती भेटून जाईल. धन्यवाद.